नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव? एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव का बदलणार? एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव किती बदलणार? या प्रश्नाची आता उत्तर घेऊयात. त्यानंतरच लक्षात येईल की एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार का नाही सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी ही चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे.
सध्याचा सोयाबीनचा बाजारभाव अत्यंत निच्चांकी लेव्हलवर आहे. याच्यापेक्षा खाली आता सोयाबीनचा बाजारभाव जाण्याची अजिबात शक्यता नाही, म्हणजे इथून पुढे तेजीच येणार. दुसरीकडे देशामध्ये सोयाबीनची विक्री एक लाख पन्नास हजार क्विंटल वरून एक लाख चाळीस हजार क्विंटल पर्यंत खाली आली आहे आणि एक तारखेनंतर ही सोयाबीनची विक्री सव्वा लाख क्विंटल पर्यंत खाली येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्याचबरोबर हे आता पामतेलाच्या बाजारात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तेजी आली आहे. त्याचबरोबर मित्रांनो जागतिक बाजारामध्ये ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन घटण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. यामुळं जागतिक सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार आणि एक तारखेनंतर जागतिक सोयाबीनचा बाजारभाव जर आपल्याला साडेबारा डॉलर प्रति बुशेल्सच्या पार जाताना दिसला तर इथं अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. यामुळं होणार काय की एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के वाढणार आणि यामुळे सोयाबीनच्या भावात आपल्याला कमीत कमी दोनशे रुपयांची तेजी एक तारखेनंतर येताना दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करावं तर लक्षात घ्या, एक तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव दोनशे रुपयांनी वधारला, जो वधारण्याची दाट शक्यता आहे आणि भाव पातळी चार हजार सहाशे पार गेली तर इथं पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा आणि त्यानंतर पुन्हा दोनशेची तेजी येऊन बाजारभाव चार हजार आठशे आला, तिथं पन्नास टक्के विक्री करा. एक गोष्ट लक्षात घ्या की भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात काय प्रचंड तेजी येण्याची शक्यता नाही आणि म्हणून आपल्याला या तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री करायची आहे, तरच होईल आपला या ठिकाणी फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.